नमस्कार. आपल्या दापोली ॲग्रिकल्चर कॉलेजच्या सर्व माजी विद्यार्थ्यांना माझा मनापासून नमस्कार. दरवर्षीप्रमाणे आपलं गेट टुगेदर फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यातल्या शनिवार रविवारी असतं. त्याच पद्धतीनं यावर्षी देखील लोणावळ्याला आपलं गेट टुगेदर आयोजित केलेलं आहे. आठ आणि नऊ तारखेला कसल्याही परिस्थितीमध्ये सर्व माजी विद्यार्थ्यांनी, माझ्यासोबतच्या सहकाऱ्यांनी, माझ्या सिनियर्सनी, माझ्या ज्युनियर्सनी त्या ठिकाणी वेळ काढून आवर्जून उपस्थित राहायचं आहे. आपण दरच वर्षी भेटतो, त्यामुळं या विषयाचा कंटाळा न करता दोन दिवसाचा वेळ आपल्या आयुष्यातल्या ज्या महाविद्यालयामध्ये आपण आपलं शिक्षण पूर्ण केलं त्या आपल्या सहकाऱ्यांच्या करता, आपल्या मित्रांच्या करता, आपल्या सिनियर्स करता आणि आपल्या ज्युनियर्स करता तेवढा दोन दिवसाचा वेळ आपण सगळ्यांनी काढलाच पाहिजे असं माझं मत आहे. मी माझ्या अत्यंत बिझी असलेल्या शेड्यूलमध्ये आणि अनेक जण वेगवेगळे आपले पदावर असलेले अधिकारी असतील, व्यावसायिक असतील, बिझनेसमॅन असतील, अनेक जण त्यांच्या बिझी शेड्यूलमधून या गेट टुगेदर करता दरवर्षी वेळ काढतात. माझ्या माहितीप्रमाणे जवळपास पंचवीस वर्ष झाली महाविद्यालय सोडून मला, माझ्यासोबतच्या काही सिनियर्स लोकांना आणखी जास्त वर्ष झाली, परंतु या गेट टुगेदरचं सातत्य आम्ही सगळ्यांनीच टिकवलेलं आहे. आणि आता ही आमच्या नंतरच्या विद्यार्थ्यांची, माझी सर्व ज्युनियर्सची आणि सिनियर्सची सगळ्यांची ती जबाबदारी आहे. आणि त्यामुळं आठ आणि नऊ तारखेला न चुकता सगळ्यांनी त्याला उपस्थित राहायचं आहे. सगळ्यांना तो वेळ काढायचा आहे. आपल्या कुटुंबासाठी जसा आपण वेळ काढतो तसा आपल्या सोबतच्या आपल्या मित्रांसाठी आपण सगळ्यांनी वेळ काढावा अशी माझी सगळ्या ॲग्रिकॉसला विनंती आहे. धन्यवाद.